आपल्याला इथून. संत पेत्र म्हणतो त्याच्या पत्रामध्ये की आपण ह्या जगामध्ये प्रवासी आहोत, आपलं वतन इथं नाही आहे. परंतु जगाचे लोक, आणि दुःखाने सांगावं लागते की पुष्कळ स्वतःला ख्रिस्ती म्हणणारे लोक ते असं जगतात की जसं काही इथंच सर्व वतन आहे. त्यांच्या करिअरच्या मागं, पैशाच्या मागं, शिक्षणाच्या मागं इतके गुंगून जातात. हे ते काटेरी झुडपामध्ये पडलेलं बी आहे. आपण चार प्रकार पाहिले ना त्या जमिनीचे, तिथं संसाराची चिंता, इथंच सर्व मिळवायचं वगैरे वगैरे. आपल्या जीवनाचा सर्वात जो मोठा हिस्सा आहे तो इथं नाही आहे. हे तर जीवन संपणार आहे. 5, 50, 70 वर्ष, 80 वर्ष फार झालं तर बस. जे जीवन ज्याला एंड नाही ते याच्यानंतर आहे. मग कोणचं जास्त महत्वाचं आहे, या आताचं की ते नंतरच? तुम्ही सांगा, जे जास्त आहे तेच ना. आणि बायबलमध्ये वारंवार सांगितलेलं आहे की त्याची तयारी प्रियांनो इथं होते, त्या जीवनासाठी. त्या जीवनासाठी तयारी लागते, हे लक्षात ठेवा तरुणांनो, तुम्ही कधीच विसरू नका. जगामध्ये किती गुंगवणाऱ्या, आकर्षित, मोहात टाकणाऱ्या गोष्टी असल्या तरी हे लक्षात ठेवा की एक दिवस त्याचा हिशोब होणार आहे. तुम्ही ते उपदेशकाच्या पुस्तकामध्ये तुम्ही वाचा, त्या 11व्या अध्यायाच्या शेवटी मला वाटतं ते वचन असेल उपदेशक, की तिथं सांगितलेलं आहे की हे तरुणा, तुला जे पाहिजे ते तू कर.
11, 9, 10.
हा, वाचा बरं कोणीतरी.
9, 10, 11 अध्याय, 9 अध्याय.
हा पंखा मुद्दाम बंद केलेला आहे का? नाही, याच्यासाठी बंद केला का?
गरमी होत असेल.
एक वरच ठेवतो ना. वाचा मोठ्याने.
हे तरुणा, आपल्या तारुण्यात आनंद कर. तुझ्या तारुण्याच्या दिवसात तुझे हृदय तुला उल्हास देवो. तू मनास वाटेल त्या मार्गाने व नजरेस येईल तसा चाल. पण ह्या सर्वांबद्दल देव तुझा झाडा घेईल हे लक्षात असू दे. यास्तव आपल्या मनातून खेद दूर कर आणि आपला देह उपद्रवापासून राख, कारण तारुण्य व भर जवानी ही व्यर्थ आहे.
अगदी फार प्रभावी रीतीने देवाचं वचन आत्म्याच्या प्रेरणेने आहे बा त्या ठिकाणी. तरुणाला तो म्हणत आहे, तुला पाहिजे तसं तू वाग. परंतु मग नंतर तो म्हणतो की एक लक्षात ठेव, त्याचा हिशोब होणार आहे.